मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक महत्त्वाची निर्णयाबद्दल बघणार आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्र राज्य सरकारने माझी ladki bahin yojna हे चालू केलेली आहे. तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या योजनेबद्दल माहिती पोहोचलेली आहे आणि सगळ्या स्त्रिया कागदे जमा करण्याच्या कामासाठी लागलेल्या आहेत. तरी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की या योजनेमध्ये राज्य सरकारने काही मोठे बदल केलेले आहेत. या अगोदर या योजनेबद्दल डॉक्युमेंट्स जे सांगितलेले होते त्यामध्ये काही फारसा चेंजेस करण्यात आलेला आहे. अगोदर डोमेसाईल लागत होती, उत्पन्न लागत होते, तर अशा प्रकारे काही अटी होत्या. त्याबद्दल राज्य सरकारने काहीतरी स्त्रियांना दिलासा दिलेला आहे. तर आता सगळ्यांनाच या योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ मिळणार आहे, कारण त्या काही अडचणी येणार होत्या या योजनेअंतर्गत डॉक्युमेंट्सविषयी म्हणा किंवा कुठल्याही प्रकारच्या अटीविषयी, तर ती सोप्या पद्धतीने सरकारने सॉल्व्ह केलेली आहे. आता महाराष्ट्र राज्यातील सर्व स्त्रियांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर आपण कशा प्रकारे या मोठे बदल झालेले आहेत ते बघणार आहोत. तर मी तुम्हाला आता त्या स्क्रीनमध्ये दाखवतो. तर तुम्ही बघू शकता की सदर योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत जी आहे ही 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. पण आता यामध्ये 2 महिने वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. आणि यामध्ये एक अशी गोष्ट आहे की ज्यांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ही एक सर्वात महत्त्वाची बातमी आहे. म्हणजे ज्यांनी 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरले त्यांना 1 जुलैपासूनच हे 1500 रुपये लागू होणार आहेत. म्हणजे त्यामध्ये 1 जुलै या महिन्याचा सुद्धा त्यांना पगार मिळणार आहे. ते ऑगस्ट महिन्यापर्यंत अर्ज करतील तरी त्यांना पहिल्या जुलै महिन्याचा पगार देण्यात येईल. तर ही अत्यंत लाभदायक माहिती आहे. आणि दुसरा पॉईंट म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही एक प्रकारचा दिलासा दिलेला आहे.
सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजे या अगोदर 5 एकर शेतीची जी काही अट होती ती वगळण्यात आली. आता सगळ्या महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी ते 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आले आहे. म्हणजे अशाही काही महिला होत्या ज्यांची 62 63 अशी काही वय होती, त्यांना या योजनेचा लाभ घेण्यास ते थोडंसं एक अट आलेली होती. पण आता कसं 65 म्हणला म्हणजे सगळ्या स्त्रिया त्यामध्ये येतील आणि सगळ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आता तिसरा पॉईंट म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. ज्या परराज्यातील स्त्रिया आहेत, लग्न झाल्यावर महाराष्ट्र राज्यात आल्या, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळण्यात येईल. तर रुपये 2.5 लक्ष म्हणजे 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. हा एक मोठा दिलासा दिलेला आहे, कारण आता उत्पन्न बनवायचा गेलं तर सेतू केंद्रांच्या बाहेर खूप जास्त रांगा लागतात. अशा प्रकारची जर योजना आली तर सेतू केंद्राबाहेर किंवा तलाठी कार्यालयात स्त्रियांच्या खूप जास्त रांगा आहेत आणि खूप जास्त गर्दी त्या प्रमाणात पाहायला मिळते. तर आपण आता जर उत्पन्नाचा दाखला नसेल तरी नुसत्या राशन कार्डवर आपण आपली ही योजना प्राप्त करू शकतो. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे जर आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची मुलगी आहे, ती अविवाहित आहे, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येईल आणि या योजने थ्रू त्यांना 1500 रुपये महिना मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला 1 जुलैपासूनच या 1500 रुपयाची मदत भेटणार आहे. तर ही अशा प्रकारची काही चेंजेस यामध्ये करण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्ष देऊन ऐकलेल्याच असाल तर आणि या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलला शेअर करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी तुम्हाला व्हिडिओ यासारखे व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.